नमस्कार, माझं नाव कुमारी Radhika Uday Pendse. मी युवा गटातून या स्पर्धेत भाग घेत आहे. माझं गाव सांगली. आजच्या माझ्या भाषणाचा विषय आहे सावरकर एक वैश्विक नेता. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर ही व्यक्ती नसून खरं तर एक तत्व आहे. ते अक्षरशः शतपैलू रत्न होते. अपार असे कष्ट भोगणारे ज्वलंत आणि जन्मजात देशभक्त, विवेकी बुद्धिवादी, मनुष्यहित आणि समाजहित सर्वतोपरी मानणारे संघटक, निबंध, कथा, काव्य, कादंबरी या सर्व क्षेत्रात श्रेष्ठ असणारे व्यासंगी साहित्यिक, थोर असे इतिहासकार, अनुपम वक्ते आणि वास्तववादी विचारवंत, संपूर्ण समरस, सुशिक्षित आणि सशक्त अशा जगाची निर्मिती करणं हाच त्यांचा ध्यास होता. वैश्विक नेता सावरकर हेच विशेषण त्यांना सर्वात जास्त प्रिय होतं. आज त्यांचे वैश्विक राजकारणावरचे विचार या विषयावर चर्चा होणं ही काळाची गरज आहे. आसिंधु सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदुरिति स्मृतः. आसिंधु सिंधू भारत भूमी ही ज्याची पितृभूमी आणि पुण्यभूमी आहे तो भारतीय नागरिकच असतो, अशी सावरकरांची व्याख्या होती. थोडक्यात काय तर एक देव, एक देश, एक भाषा, एक जाती, एक जीव, एक आशा हीच त्यांची वैश्विक नेत्याची एक अभिनव कल्पना. राष्ट्र म्हणजे भूमीचा एक तुकडा कधीच नसतो. ही कल्पना काल, आज आणि उद्याही सत्य आणि अचलच असेल. सन 1911 साली त्यांना काळ्या पाण्यावर अंदमानात पाठवलं गेलं. तिथंही त्यांनी तेव्हा गाजत असणारं टीचभर पठाणी राज्य सन 1920 मध्ये उलथवून टाकलं. त्या जागी चिमुकलं का होईना पण एक हिंदू राष्ट्र स्थापन केलं, ते त्यांच्या संघटन कौशल्यामुळे. त्यांच्या हिंदुत्व या महान अशा ग्रंथात त्यांनी अनेक विचार मांडले आहेत. कुठल्याही राष्ट्रामध्ये आर्थिक बाबतीत कुठलाही वर्गद्वेष नसावा, मालक कामगार संघर्ष नसावा, तिथं त्यांच्या राष्ट्रभाषेची लिपिशुद्धी आणि भाषाशुद्धी असावी, लोकशाही शासन असावं, विविध देशांचे एकमेकांशी आंतरराष्ट्रीय संबंध कसे असावेत ही राजनीती सुद्धा त्यांनी दूरदृष्टीने आखली होती. प्रत्येक देशात एकात्म शासन पद्धती असावी आणि जातीभेद आणि अस्पृश्यता यांना कुठेही थारा नसावा. कुठलंही राष्ट्र हे कायम शस्त्रसज्ज असलं पाहिजे आणि वेळ पडली तर अणुध्वम म्हणजे ॲटम बॉम्बची सुद्धा त्यांच्याकडे तयारी असावी. सामर्थ्य संपन्न राष्ट्राचा संपूर्ण जगालाच धाक वाटतो. देशाच्या सीमांचं संरक्षण व्हावं यासाठी संपूर्ण सागरी सीमा लष्करी दृष्ट्या सदैव सज्ज ठेवावी अशी त्यांची भूमिका होती. ही भूमिका मुंबईवर झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्वाची आहे. कोणत्याही देशातल्या तरुणांनी नेहमी सैनिकी शिक्षण अवश्य घ्यावं असाही त्यांचा आग्रह होता.
कुठलंही राष्ट्र हे स्वयमेव असावं. तिथं छद्मनिधर्मीवादाला म्हणजे स्युडो सेक्युलरिझमला स्थान नसेल. कुठल्याही राष्ट्रात हिंदू नसणाऱ्या नागरिकांना समान वागणूक मिळेल, पण अल्पसंख्याकांचं लांगुल चालन किंवा तुष्टीकरण नको. कोणाच्याही आवाजवी आकांक्षांची पूर्ती इथं होणार नाही. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय आणि आडवे याल तर तुम्हाला ओलांडून अशी तंबी प्रत्येकाला दिली जाईल. राष्ट्रहिताचा विचार करून त्यांनी दया, अहिंसा, औदार्य, क्षमा अशा सद्गुणांच्या अतिरेकाला सद्गुण विकृती असं अगदी चपखल नाव दिलं. कुठल्याही राष्ट्रानं प्रसंगी प्रतिशोध आणि प्रत्याक्रमण याला तयार राहावं. जगाच्या कायद्यासमोर सर्व धर्म, सर्व समाज, थोडक्यात सर्व नागरिक समान असतील, हा एका वैश्विक नेत्याचा अतिशय दूरदृष्टीचा विचार होता. केवळ एका भूमीवरचा निवास हा नागरिकांमध्ये एक राष्ट्रत्व निर्माण करत नाही. त्यासाठी सांस्कृतिक एकात्मता, समान उद्दिष्ट, हितसंबंध आणि ध्येय एकत्र एक असणे गरजेचे आहे. भाबड्या आणि भोळसट आशावादावर कुठलंही राष्ट्र चालत नाही. तिथल्या संस्कृतीवर आणि राष्ट्रपुरुषावर जो प्रेम करेल तो त्या राष्ट्राचा नागरिकच असतो. सावरकरांनी नेहमीच कालबाह्य रूढींचा प्रखर प्रतिकार केला. दैववादाऐवजी प्रयत्नवाद, अंधश्रद्धेऐवजी विज्ञाननिष्ठा, बुद्धिनिष्ठा ही त्यांची तत्व वैश्विक पातळीवर सुद्धा लागू होतात. शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून अनेक राष्ट्रांना उद्भवलेली गतिशून्यता ही अपेक्षित नाही. त्या राष्ट्रांनी जे जे प्राचीन आहे ते वर्तमान काळाशी सुसंगत करून घ्यावं आणि जे जे अर्वाचीन आहे ते आपल्या भावविश्वाशी एकरूप करावं हे त्यांना अपेक्षित होतं. श्रोते हो, सत्तेच्या लालसेपायी देशाच्या साधन सामुग्रीचा विनियोग अनेक वेळा चुकीच्या पद्धतीनं होतो. सर्वसामान्य नागरिकाच्या मनात सुप्त भीती असते. आपण या त्यांच्या कल्पनेला पूर्वीच समजून घेतलं असतं तर समान नागरिक कायदा आपल्या देशात आला असता. कुटुंब नियोजन धर्माचा विचार न करता वैश्विक पातळीवर झालं असतं. दहशतवाद्यांवर करदात्यांच्या खिशातून प्रचंड खर्च झाला नसता. ज्यांना आपल्या देशाविषयी आणि तिथल्या लोकांविषयी काहीच वाटत नाही त्या लोकांना सगळ्याच क्षेत्रात प्रतिनिधित्व मिळालं नसतं. कुणाचाही धर्माच्या आधारावर पुरस्कार किंवा तिरस्कार झाला नसता. कायदे राबवताना कुठल्याही विशिष्ट पंथाला किंवा ग्रंथाला पायाभूत मानलं गेलं नसतं आणि खऱ्या अर्थानं उदार मतवाद आला असता. असो, आपण आजही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वैश्विक नेत्यांच्या विचाराला, अनेक कल्पनांना मूर्तरूप देऊ शकतो. सावरकरांचा वैश्विक राष्ट्रांचा विचार हा व्यापक होता, संकुचित नव्हता. तो एक सहिष्णू, लवचिक आणि कालबाह्य रूढी परंपरा टाकून पुढे जाणारा एक सर्वसमावेशक विचार होता. काल होता आणि आजही आहे.
त्यांचं प्राचीनतेच्या पायावर उभं राहून भविष्याकडं ताठ मानेनं पाहणारं वैश्विक नेत्याचं रूप हे द्रष्ट्या स्वरूपाचं होतं, हेच खरं. धन्यवाद.